Aai Kuthe Kay Karte च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला अरुंधती वीणाची समजूत घालते. तिला ती समजावते की केळकरांचं घर हे तिचंच घर आहे, ती इथे सुरक्षित आहे. तिच्या सोबतीला इथे सगळी मंडळी आहेत. ती वीणाला सांगते की तिने तिच्या भूतकाळाबद्दल आशुतोषला सांगणं गरजेचं आहे. आशुतोष यातून मार्ग काढू शकतो असा विश्वास अरुंधतीला असतो. इकडे गावाहून परत आलेली कांचन आजी अभिला अनिरुद्धने जे सांगितलं तेच पुन्हा सांगते. अभिने ते हॉस्पिटल सोडून स्वतःचे क्लिनिक सुरू करावे असे त्या दोघांचे म्हणणे आहे. त्यावर अभि म्हणतो की या गोष्टी त्याला अनघाशी चर्चा ठरवायला हव्या. अप्पा त्याच्या म्हणण्याला दुजोरा देतात. मात्र अनिरुद्धचा जोर असतो की त्याने स्वतःची प्रॅक्टिस सुरू करावी, त्यासाठी तो पैसेही द्यायला तयार असतो. त्यावेळी संजना कांचन आजीला समजावते की तुम्ही मिळून अभि आणि अनघा यांच्यावर दबाव टाकू नका. अप्पा, यश आणि संजनाचे म्हणणे असते की हा अनघा आणि अनघा यांच्यात खासगी चर्चेचा विषय आहे. दुसरीकडे अनिरुद्धचा पारा चढतो जेव्हा त्याला समजतं की निखिल जानकीसोबत एकटाच खेळतो आहे. तेव्हा संजना कांचन आणि त्याला सांगते की त्यांच्यासोबत ईशाही आहे. निखिल आता मोठा झाला आहे असंही ती म्हणते. त्यावर अनिरुद्ध असे उत्तर देतो की जरी मोठा झाला असला तरी स्वभाव कसा बदलणार, स्वभाव कसा बदलणार. या अनिरुद्धच्या वाक्याचा धागा पकडून संजना त्याला चांगलंच सुनावते. ती म्हणते की एवढं सगळं घडलंय आयुष्यात तरी तुझ्या काही ना काही भानगडी सुरूच असतात, लपवाछपवी सुरू असते, तू कधीच बदलणार नाही. सरळ मार्गाने पैसा मिळत असला तरी तू वाकडाच मार्ग निवडणार, कारण तुला त्याची सवय झालीये. संजनाचे हे आरोप ऐकून अनिरुद्धचा पारा चढतो. त्यावर संजना पुन्हा आरोप करते की आधी माझ्यासाठी अरुंधतीशी खोटं बोललास आणि आता वीणासाठी माझ्याशी खोट बोलतो आहेस. त्यावेळी अनिरुद्ध साफ नाकारतो की त्याने कोणापासूनही काही लपवले आहे. तेव्हा संजना तिला निखिलने सांगितलेल्या मोबाईलचा विषय काढते. संजनाने त्या मोबाईलविषयी विचारताच अनिरुद्धच्या चेहऱ्याचा रंग बदलतो, मात्र तो दुसऱ्याच क्षणी तिला तो फोन देतो. त्याला असं वाटतं की असं केल्यावर संजना फोन मागणार नाही, पण होतं उलट. हा कंपनीचा फोन असल्याचं तो सांगतो. त्यावेळी कांचनाजी अनिरुद्धचीच बाजू घेते. एखाद्याकडे दोन फोन असू शकत नाही का, असा उलट सवाल ती संजनालाच करते. त्यामुळे अनिरुद्ध थोडक्यात वाचतो. दरम्यान अरुंधती नितीनला वीणाच्या फोनविषयी विचारते. वीणाचा भूतकाळ समजण्यासाठी तो फोन सापडणं गरजेचं आहे असं तिचं म्हणणं असतं. वीणाचा भूतकाळ आशुतोषपासून लपवणं तिला जड जात असतं. त्या फोनबद्दल अनिरुद्धला वीणाला सांगितल्याने नितीनचा संताप होतो. वीणाला त्या नंबरवरून मेसेज आल्याचे अरुंधती नितीनला सांगते. यावरून तो त्या फोनचे लास्ट लोकेशन शोधण्याचे ठरवतो.
दरम्यान नितीन आणि अरुंधतीमधील हे संभाषण अनिरुद्ध चोरून ऐकतो आणि सावध होतो. काही वेळाने अनिरुद्धच्या केबिनमध्ये वीणा, नितीन आणि अरुंधती येऊन धडकतात. अनिरुद्धला काही कळायच्या आत अरुंधती त्याच्या कानशिलाल लगावते. वीणाच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला, लाज नाही वाटत अनिरुद्ध तुम्हाला, असा सवाल ती त्याला करते. अनिरुद्ध वीणाला समजावण्याचा प्रयत्न करतो की तिचा काहीतरी गैरसमज झालाय. तो तिला समजावत असतो तेवढ्यात वीणाही त्याला कानाखाली लगावते. अनिरुद्धने विश्वासघात केल्याने वीणाला खूपच वाईट वाटलेलं असतं. ती त्याला जाब विचारते की तिला मिळत असलेल्या धमक्या त्यानेच दिल्या आहेत. ऑफिसच्या जागेतील घोटाळा आणि तिचा मोबाईल चोरल्याचंही वीणाला समजतं. आतापर्यंत त्याने वागलेल्या प्रत्येक चुकीच्या गोष्टीचा वीणा पाढा वाचून दाखवते. वीणा त्याच्याशी असणारी पार्टनरशिप तोडून टाकते. अरुंधती त्याला अटक होणार असल्याचेही सांगते आणि तेवढ्यात अनिरुद्ध स्वप्नातून जागा होतो. अरुंधतीने कानाखाली मारण्यापासूनचा सगळा प्रकार अनिरुद्धचं एक स्वप्न असतं. मात्र हे स्वप्न सत्यात उतरण्याआधी काहीतरी करायला हवं याकरता तो वीणाचा फोन नितीनच्या ड्रॉवरमध्ये नेऊन ठेवतो. तो फोन ऑन करून ठेवतो, जेणेकरून नितीन जेव्हा लोकेशन तपासेल तेव्हा त्याच्याच केबिनमध्ये तो फोन सापडेल असा अनिरुद्धचा डाव असतो.